श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रानिमित्त दुर्गा सप्तशती पाठ करत असताना काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, तर त्या संबंधित आजचा हा व्हिडिओ सविस्तर. शक्यतो दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचत असताना भारतीय पेहरा पेहराव, साडी, काचेच्या बांगड्या, कुंकू लावलेला असावं कपाळाला. कुठल्याही परिस्थितीमध्ये काळ्या कलरची साडी, ड्रेस घालू नये, शक्यतो साडीच घालावी. अलंकार परिधान केलेले अतिउत्तम. आपले भारतीय संस्कृतीनुसार, मराठी संस्कृती, मराठी अस्मितानुसार सवाष्ण स्त्रीचे जेवढे अलंकार असतात तेवढे घातले अतिउत्तम. त्यानंतर हा जो ग्रंथ आहे दुर्गा सप्तशतीचा, अतिशय सोप्या पद्धतीने कुठल्याही अखिल भारतीय दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळतो. पाठ सुरू करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात पहिले पाच मंत्र जे वाचायचे आहे, तर ते पान नंबर सहावर हे मंत्र आहे. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुख रूपम देही जयम देही यशो देही द्विषो देही. याच्या खाली हे जे पाच मंत्र, हे पाच मंत्र वाचायचे. नंतर परान्न टाळायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये. स्वामीस्तवन वाचायचे. स्वामीस्तवन झाल्यानंतर देव्या कवच, अर्गला स्तोत्र, अथ केलकम, रात्री सुक्त, एक ते तेरा अध्याय अध्याय वाचून झाल्यानंतर तंत्रोक्त तंत्रोक्त देवी सुक्त, वैकृतिक रहस्य, प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. मग पारायण सुरू असताना शक्यतो मोठमोठ्याने वाचायचे, जेणेकरून आई साहेब आई साहेबांना तिथं आई भगवतीचा आपण जिथं जिथं पारायण करतो तिथं वास असतो, तर आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा होत असते. काही ना काही अनुभव येत असतो आपल्याला. सात चौदा करू शकतो आपण नवरात्र काळामध्ये, कमीत कमी सात केल्यास अतिउत्तम, चौदा केले तरी अतिउत्तम. आणि जितक्या जास्तीत जास्त महिला भगिनी, सेवेकरी भगिनी आपण एकत्र घेतल्या आणि त्या भगिनींनी केलं, समजा एकवीस भगिनी एकत्रपणे केलं तर एकवीस पाठाचं पुण्य आपल्याला प्रत्येकाला मिळत असतं. या काळामध्ये सकाळ संध्याकाळ शक्यतो ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा असतो. शक्यतो कुठल्याही बाहेरच्या देवीच्या ठिकाणी जाण्याऐवजी घरातल्या घरात आपण जिथं घट बसवतो किंवा जिथं देवीचा फोटो आहे किंवा आपला देव्हारा, तिथं बसून हे पाठ वाचावे, कपाळाला कुंकू लावावे. आणि या काळामध्ये परांनाबरोबरच बाकीचेही नियम आहे. जे सेवेकरी, ज्या भगिनी नवरात्राच्या नऊ दिवसाचे उपवास करतात, देवघटी बसवतात म्हणजे घट बसवतात, तर त्या महिला भगिनींनी ब्रह्मचर्य पाळावे, भूमिशयन करावे, अभद्र बोलणं टाळावे, परान्न टाळावे, एकमेकाबद्दल वाईट आपल्या वाणीनी बोलून वाणी दूषित करू नये. या काळामध्ये शक्य होईल तेवढं सात्विक आहार घ्यावा, सात्विक राहण्याचा प्रयत्न करावा. आणि पारायण एकमेकाच्या इथं जेव्हा आपण वाचायला जातो तर त्यावेळी सेवेकरी सेवेकऱ्यांच्या घरचं फराळ म्हणून अन्न घेऊ शकता, त्याला पारायणाचा दोष लागत नाही, कुठलीही शंका घेण्याचं कारण नाही आहे. आणि पारायण जेवून दुर्गा सप्तशती कधीच खाऊन वाचायला बसायचं नसतं.
खाण्याच्या आधी वाचायचं असतं. बारा ते साडेबारा शक्यतो वाचू नये, शक्यतो चार वाजेपर्यंतच वाचावं. पहाटे चारपासून संध्याकाळी चारपर्यंत वाचल्यास अतिउत्तम. वर्किंग लेडी असतील, जे कामानिमित्त बाहेर पडतात, त्यांनी संध्याकाळी वाचलं तरी चालतंय, कारण सेवा होणं महत्त्वाचं आहे. आणि अजून जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये आम्हाला मेन्शन करा. हा व्हिडिओ Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलला येईल. आत्तापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही तर कृपया करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंट बॉक्समध्ये आलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. प्रश्न म्हणजे शंका कुशंका तुमच्या मनामध्ये ज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. हे संस्कृत दुर्गा सप्तशती देखील मिळते आपल्याला, प्राकृतही मिळते आणि सोपा ग्रंथ आहे. दीड तासामध्ये संपूर्ण ग्रंथाचं वाचन होत असतं. मोठमोठ्याने वाचल्यामध्ये व्हायब्रेशन, वाचल्याने उच्चार चांगले केल्याने आपल्या घरामध्ये व्हायब्रेशन तयार होत असतात. तर अजून काही शंका असल्यास नक्की आम्हाला संपर्क करा. श्री स्वामी समर्थ.